भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला मस्त हेल्दी गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या. आणि आज आहे स्वामी समर्थांचा प्रगट दिन, तर हा नैवेद्याची थाळी करायला विसरू नका. घरच्या साहित्यामध्ये, कमीत कमी साहित्यामध्ये मी रेसिपी दाखवत असते आणि एकदम हेल्दी असतात. ट्राय करत चला. एक वाटी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ, त्याच्यामध्ये घालू आता चवीनुसार मीठ आणि पीठ मऊसर मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याचप्रमाणे हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि गोळा मळून झालेला आहे मऊसर. आता चपातीपेक्षा थोडासा गोळा मोठा घेऊन लाटायचा आहे. पळपट भरून अशी पोळी लाटायची आहे आणि एखादं जर झाकणाचं टोपण किंवा वाटी घ्यायची आणि त्यांना जसं पाहिजे तसं तुम्हाला पुऱ्या कट करून घेऊ शकता. आणि आता हे कट करून घेऊ अशा सगळ्या पुऱ्या. तेल या गरम झालेलं आहे. आता कट केलेल्या ज्या पुऱ्या आहेत आपण दोन्ही बाजूनी मस्त तळून घ्यायच्या आहेत. गरमागरम पुऱ्याने इतक्या छान असं फुगतात ना, टमाटम फुगतात आणि मऊसर राहतात. जर तुम्हाला शिल्लक जर पुऱ्या राहिल्या तर एका दिवसात जर संपल्या नाही तर दुसरी दिवशी चहाबरोबरसुद्धा ह्या पुऱ्या खाऊ शकता. मस्त फुगलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि मैद्याच्या पुऱ्या काय होतं तर वातट होतात गार झाल्यानंतर, गरम असताना तेवढंच खायला बऱ्या वाटतात. चला तर मग आता निवदाची थाळी तयार करू मस्त. आता घालू चटणी शेंगदाण्याची, थोडासा ठेचा देखील घालून घेऊ मस्त. आणि ब पुरी म्हटलं की बटाटे भाजी आलीच, ते देखील घालून घ्यायचं आहे. गोड शेवया नैवेद्यासाठी, भात, वरून थोडीशी दही सोडू मस्त. आणि आता साईडला बासुंदी आणि गरमागरम फुगलेल्या पुऱ्या ठेवून घेऊ गव्हाच्या पिठाच्या मस्त. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.